ठाणे महानगरपालिका निवडणूक लढवणारे ठाण्यातील काही उमेदवार अब्जाधीश असल्याचं स्पष्ट झालंय. पंधरा जानेवारी रोजी ठाणे महापालिकेची सार्वत्रिक निवडणूक पार पडणार आहे. दरम्यान या निवडणुकीत सहाशे एकोणपन्नास उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत. त्यापैकी तब्बल एकशे चौदा उमेदवार हे अब्जाधीश असल्याचं कळतंय. या उमेदवारांपैकी बहुसंख्य उमेदवार एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतले आहेत. या पार्श्वभूमीवर मिळालेल्या माहितीनुसार या संबंधित उमेदवारांपैकी एका उमेदवाराचं एकूण उत्पन्न तीनशे एक्क्याऐंशी कोटींचं आहे, अशी नोंद त्या उमेदवाराच्या शपथपत्रात आढळली आहे. तसंच या उमेदवारांना वगळता ठाणे महापालिकेच्या सर्वात कमी उत्पन्न असलेले उमेदवार हे मुंब्रा भागातले असल्याचं ठरलंय. त्यात एका उमेदवाराचं उत्पन्न अवघं वीस हजार पाचशे दोन रुपये इतपत असल्याचं स्पष्ट झालंय. ठाण्यातील महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी अनेक उमेदवार रिंगणात आहेत. अब्जाधीश असलेले बहुतांश उमेदवार एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेतले आहेत. तसंच भाजपा, राष्ट्रवादी शरद पवार गट, राष्ट्रवादी अजित पवार गट, ठाकरेंच्या शिवसेनेतले आणि काही मनसेचे उमेदवारही गडगंज श्रीमंत आहेत. या पार्श्वभूमीवर एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेच्या एका उमेदवाराचे सर्वाधिक उत्पन्न दिसून आल्यानंतर आता शिंदेंच्या सेनेतील आणखीन एका उमेदवाराच्या प्रतिज्ञापत्रात त्याची एकूण मालमत्ता एकशे सव्वीस कोटी सहासष्ट लाख असल्याचं कळलं आहे. तसंच कळवा येथील एका शिंदेच्या उमेदवाराची एकशे पाच कोटींची संपत्ती असल्याचं शपथपत्राद्वारे माहिती मिळाली आहे.